नमस्कार रसिक श्रोते हो, मी श्रीकांत नारायण कुलकर्णी नुकत्याच प्रदर्शित झालेल्या राजकारण गेलं मिशीत या चित्रपटाविषयी आपल्याशी बातचीत करणार आहे. काही वर्षापूर्वी राजकारण गेलं चुलीत या वगनाट्याने महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता. राजकारणाची त्यामध्ये यथेच्छ टिंगलटवाळी करण्यात आली होती. त्याच धर्तीवर नुकत्याच प्रदर्शित झालेल्या राजकारण गेलं मिशीत या नव्या मराठी चित्रपटाने वर्तमान राजकीय परिस्थितीची चांगलीच खिल्ली उडवली आहे. देशातील विशेषतः महाराष्ट्रातील सध्याच्या राजकारणाने फारच खालची पातळी गाठली आहे. चांगल्या लोकशाहीचे गुणवैशिष्ट्ये असलेल्या विचारसरणी, पक्षनिष्ठा, नैतिकता आदी प्रमुख गोष्टींना तिलांजली देऊन राजकारणी लोकांनी केवळ सत्ताप्राप्तीसाठी सर्व काही गुंडाळून ठेवले आहे, अशीच सर्वसामान्य जनतेची भावना झाली आहे. अशा या राजकारणामुळे केवळ कार्यकर्तेच नव्हे तर जनताही संभ्रमित झाली आहे. राजकारणाचे हेच वर्तमान स्वरूप डोळ्यासमोर ठेवून राजकारण गेलं मिशीत या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली असावी. वास्तविक मराठवाड्यातील सुप्रसिद्ध लेखक रा. रं. बोराडे यांच्या अगं अगं मिशी या विनोदी कथेवर हा चित्रपट बेतला आहे. दिग्दर्शक आणि प्रमुख अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी मिशी आणि राजकारण यांची योग्य ती सांगड घालून वर्तमान राजकारणाचे वास्तवदर्शन या चित्रपटात घडवले आहे. या चित्रपटाची कथा अर्थातच विनोदी आहे. हिंगणगाव येथील नथुबा सोनवणे हा एक कवी मनाचा माणूस. त्याचे साधे बोलणे देखील काव्यातून प्रगट होत असते. सरळ मनाचा आणि साध्या स्वभावाचा हा नथुबा, त्याला राजकारणाचा मात्र गंधही नाही. मात्र गावातील आबाराव आणि बाबाराव हे दोघे राजकारणातील इरसाल मंडळी गावाची सत्ता आपल्याच हातात कशी राहील यासाठी प्रयत्नशील असतात. त्या गावच्या सरपंचपदाची निवडणूक जाहीर होते आणि हे दोघेही निवडणुकीसाठी उभे राहतात. मात्र त्यांच्या दुर्दैवाने गावाचे सरपंचपद हे राखीव होते आणि त्यामुळे त्यांची चांगलीच पंचाईत होते. दोघेही हे दोन्ही नेते हे राखीव सरपंचपद आपल्याच गटाला कसे मिळेल यासाठी प्रयत्न करतात. शेवटी नथुबा सोनवणे हा राखीव सरपंचपदासाठी योग्य आहे अशी दोघांची खात्री झाल्यावर ते दोघेही नेते त्याला गळ घालतात. मात्र निस्वार्थी मनाचा नथुबा आपल्याला सरपंचपद मिळू नये यासाठी बरेच प्रयत्न करतो. त्यासाठी वेगवेगळे प्रयोगही करतो.
मात्र त्याचे सर्व प्रयोग त्याच्यावरच उलटतात. शेवटी नाईलाजाने नथुबा आबारावांच्या पाठिंब्याने निवडणूक लढवण्याचे ठरवतो. त्यामुळे संतप्त झालेले त्याचे विरोधक बाबाराव आबारावांच्याच गटातील त्यांच्या जवळचा एक सहकारी फोडून आपल्या गटात घेतो आणि त्याला सरपंच पदाची निवडणूक लढवायला भाग पाडतो.
नीतिमत्तेचे धागे झाले विशेषित. आबाराव पावकीकडे पहा.
निवडणुकीत नथुबा विजयी होतो खरा, मात्र नंतर सरपंच म्हणून काम करताना आपण केवळ आबारावांच्या हातातले बाहुले आहोत याची त्याला जाणीव होती आणि नथुबा सरपंच पदासाठी त्याला हटवण्यासाठी हे दोघेही आबाराव आणि बाबाराव एकत्र येतात. शेवटी आपल्या अक्कल हुशारीने नथुबा आबाराव आणि बाबाराव यांची कशी जिरवतो त्याची सुरस कथा या चित्रपटात पाहावयास मिळते. सरपंचपद मिळणार हे कळल्यापासूनच नथुबाचा मेव्हणा दोन्ही गटाकडून कसे पैसे लाटतो आणि श्रीमंत होण्याचा मार्ग पत्करतो आणि या कामी त्याला नथुबाची पत्नी कशी मदत करते, तसेच मतदारांना आमिषे दाखवण्यासाठी कोणकोणते प्रयोग केले जातात हे चित्रपटातील काही प्रसंगातून छान पद्धतीने समजावून सांगितले आहे. त्यामुळे हे प्रसंग पाहताना वर्तमान राजकारणाची प्रकर्षाने आठवण होते. चित्रपटातील मराठवाडी भाषेतील करमणूक प्रधान संवादही त्याला चांगला हातभार लावतो. श्री सुरेश देशपांडे यांचे छायालेखनही अत्यंत प्रभावी ठरले आहे. प्रमुख अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी नथुबाची भूमिका अतिशय छान निभावली आहे. त्यांच्याशिवाय प्राजक्ता हनमघर, विजय देशमुख, नितीन कुलकर्णी, प्रकाश भागवत आदी कलावंतांनीही आपापल्या भूमिका चांगल्या वठवल्या आहेत. या चित्रपटात अन्य बरेच कलावंत नवखे आहेत आणि त्यांचे नवखेपण जाणवत असले तरी मनोरंजनाच्या बाबतीत त्यांनीही चित्रपट चांगला होण्यासाठी चांगला हातभार लावला आहे. कवी म्हणून नथुबाने सादर केलेली सुरुवातीची ईडीवरची कविता वर्तमान राजकारणाचे वास्तव दर्शन घडवते. एकूणच ही मिशी केवळ पिळदार नव्हे तर राजकारणाची चांगली खिल्लीदार बनली आहे. सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मिशी नक्कीच पाहावयास हरकत नाही असे म्हणावे लागेल. धन्यवाद.
साहेबान केली पातळ कडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया. आता मात्र धरली म्या नाडी, पक्ष प्रवेशाने सुटली सारी कोडी. पक्षच बदलला म्या साहेब, आता पक्ष एक एकच गाडी. जमली मला ही राजकारणातली लबाडी, आणि आता कोडी सोडून चाकतो गोड फोडी ग बया, तुमच्या माग लावतो शिडी ग बया.